प्रदेश congres कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी कार्यकर्त्यांमध्ये स्नेहमेळाव्यात भरला नवा जोश. MIDC कामगारांसाठी आमदार अनुप अग्रवाल लाईफगार्ड, डिसान रेसिडेन्सीपर्यंत सर्व्हिस रोडची नामदार गडकरींकडे मागणी. आणि dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांची घेतली आढावा बैठक. dhule ग्रामीणमधील कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये, कोणत्याही प्रकारे नाउमेद होऊ नका. ज्या ज्या वेळेस पराभव झाला त्या त्या वेळेस आपण दुप्पट ताकदीनं कामाला लागलो. कोणीही चिंता करू नये. dhule तालुक्यात गेल्यावर मला ऊर्जा मिळत असते. dhule ग्रामीणमधील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि विकासासाठी येणाऱ्या काळात मैदानात उतरून लढा देत राहू. या लढ्यात मी तुमच्या पुढे राहीन. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ताकदीनं लढू. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मी लगेच कामाला लागलो आहे. मी थांबणारा माणूस नाही. जनतेसाठी अहोरात्र काम करीत राहणार. त्यामुळे कार्यकर्त्यांनीही जोमाने कामाला लागावं असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलं. स्नेह मेळाव्याने कार्यकर्त्यांमध्ये जी ऊर्जा निर्माण झाली असून यावेळी प्रचंड संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. dhule ग्रामीण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील congres पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. स्नेहमेळाव्याला उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून भावना व्यक्त करताना सांगितलं की कुणाल बाबा पाटील हे जनतेच्या मनातील आमदार असून dhule तालुक्यातील कार्यकर्ते आणि सामान्य जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. मतदारसंघात त्यांनी असंख्य विकासाची कामे केली आहेत. जनतेच्या सुखदुःखात सामील झाले. सन 2009मध्ये माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या पराभवानंतर modi लाटेतही कुणालबाबा पाटील निवडून आले होते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी निराश न होता कामाला लागावं. तालुका काँग्रेसचे माजी अध्यक्ष तथा जिल्हा बँकेचे संचालक भगवान पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की निवडणुकीत प्रत्येकाने मेहनत घेतली. प्रचारात मतदारांचा प्रचंड प्रतिसाद होता. मात्र निकाल अनपेक्षित लागला. EVM मशीनमुळे देश आणि लोकशाही धोक्यात आली आहे. म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीने मतपत्रिकेवर मतदान घेण्यासाठी ठराव केला पाहिजे असं आवाहन यावेळी संचालक भगवान पाटील यांनी केलं. स्नेहमेळाव्यात कार्यकर्त्यांशी बोलताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी सांगितलं की dhule ग्रामीणचा कार्यकर्ता मजबूत आणि ठाम आहे. यश अपयशाशी सामना करणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने अहोरात्र झटून मेहनत घेतली. निवडणुकीत माझ्यापेक्षाही कार्यकर्ता जास्त राबला आहे. मात्र कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते. राजकारणात प्रत्येकाला पराभवाला सामोरं जावं लागतं. जे झालं ते झालं, कोणीही निराश होऊ नये. माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांना 1985मध्ये पक्षातर्फे उमेदवारी मिळाली नव्हती.
तेव्हा ते आमदार नसतानाही मंत्री झाले होते, अशी आठवण कुणाल पाटील यांनी यावेळी करून देत कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली. मी थांबणारा माणूस नाही. निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून माझे काम सुरू झाले आहे. आता आमदार नसतानाही तालुक्यातील जनतेकडून प्रचंड सहानुभूती मिळत असते, त्यामुळे प्रचंड ऊर्जा आणि ताकद मिळत असते. म्हणून dhule तालुक्यासाठी अहोरात्र काम केले जाईल. कोणीही नाउमेद होऊ नये. माझा ज्यावेळी पराभव झाला तेव्हा मी दुपटीनं काम केलं आहे. कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात धावून जावं, अन्यायाविरुद्ध खंबीरपणे उभं राहावं. आपण सर्वांनी मैदानात उतरून जनतेसाठी लढा देऊ. या लढ्यात मी तुमच्या पुढे राहीन. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकात ताकदीने लढू, त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावं, असं आवाहन यावेळी प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलं. मागील 5 वर्षात dhule तालुक्यात असंख्य विकासाची कामे केली. बोरी आणि पांझरा नदीवर सर्व ठिकाणी पुलांची कामे करून टाकली आहेत. रस्त्यांची कामे केली. ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, पाणीपुरवठा योजना, आरोग्य केंद्र, साठवण बंधारे, गावागावातील मूलभूत सुविधांची कामे केली आहेत. शेतकऱ्यांसाठी आवाज उठविला, सिंचनाची कामे केली, तरुणांसाठी उपक्रम राबविले, दुष्काळ, नैसर्गिक संकटात शेतकऱ्यांसाठी लढलो. हीच कामे पुढेही तालुक्यातील जनतेसाठी करीत राहीन. पुढील 5 वर्ष पुरतील एवढी विकासाची कामे मंजूर केली आहेत. त्यामुळे आजही मतदारसंघात जातो तेव्हा हे काम तुम्ही मंजूर केले आहे असे ग्रामस्थ सांगतात, तेव्हा समाधान वाटतं, असं महाराष्ट्र प्रदेश congres कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी स्नेहमेळाव्यात बोलताना सांगितलं. कुणाल पाटील यांनी निवडणुकीत राबणाऱ्या dhule तालुक्यातील मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. dhule तालुका बाजार समिती खरेदी विक्री संघ, dhule तालुका दूध संघ, dhule तालुका congres, युवक congres, महिला congres, आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, dhule तालुक्यातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटी पदाधिकारी यांच्यासह dhule ग्रामीणमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचंड संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते.
नाही हो, अशी काय व्हाय का तुम्हीच राहा शकता, तुम्हीच राहा. मग मला पण कशाला पाहिले यार, तुम्हीच राहा. पण मला हे माहिती होतं की कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, कोणतीही गोष्ट ही कायम तशीच राहील हे असं कधीच नसतं. अनेक लोक आहेत जे लोक वर्षानुवर्ष सत्तेमध्ये राहिले ते सुद्धा आज शेवटी त्यांना घरी बसायला लागले, असे अनेक लोक आहेत. त्यामुळे मलाही माहिती होतं की आज ना उद्या तर झालं जाणंच आहे, माझी आमदार व्हावंच आहे, त्यांना माझी आमदार लागावंच आहे कोणी कोणी म्हणून त्या लोकेसनी व ज्या काळामध्ये कुणाल बाबा आमदार होता त्या काळामध्ये चांगलं काम केलं एवढं तरी म्हटलं पाहिजे. म्हणजे माझ्यानंतर जर कोणी म्हटलं की नाही चांगलं काम करणारा माणूस होता तर माझी सुद्धा छाती ही गर्वाने फुलली पाहिजे की माझ्या काळामध्ये मी चांगलं काम केलं. आणि त्यामुळे मी 10 वर्ष काम करत राहिलो, भरपूर कामं केली, जलसंधारणाची कामं तुम्हाला सर्वांना माहिती आपण केली आहेत, भरपूर बंधारे आपण गेल्या 10 वर्षामध्ये मंजूर करून घेतले. त्याच्या आधी आपण जवाहर ट्रस्टच्या माध्यमातून कामं केले, त्याच्यामध्ये आपण 70-80 गावांमध्ये नाला खोलीकरणाची कामं केली. या तालुक्याला जो एक टँकर मुक्त तालुका करायचा होता, या तालुक्याला जो दुष्काळी तालुका म्हणून जो कलंक लागला होता तो पुसून टाकण्याकरता मी अहोरात्र काम करत राहिलो. या तालुक्यामधल्या जेवढे जेवढे नदींवरचे पूल काही काही पांजरेवरती आणि बोरीवरती राहून गेले असतील ते सर्वच्या सर्व पूल मागच्या 10 वर्षामध्ये मी 100% पूर्ण करून टाकले. हे मला तुला आभार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गेल्या 3 वर्षात 35 अपघातांमध्ये 15 जणांचा बळी घेतलेल्या mumbai आग्रा महामार्गामुळे अवधान औद्योगिक वसाहतीतील कामगारांचा जीव सदैव टांगणीलाच लागलेला असतो. त्यांचे जीव वाचविण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी अवधान वसाहतीतील डिसान कंपनीपासून हॉटेल रेसिडेन्सीपर्यंत सर्व्हिस रोडचं काम करण्याची मागणी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्याचबरोबर चाळीसगाव चौफुलीवर उड्डाणपूल आणि nagpur सुरत महामार्गाच्या पारोळा रोड चौफुली ते बाळापूर फागणेपर्यंतच्या रस्त्याचं चौपदरीकरण करण्याची मागणी देखील अनुप अग्रवाल यांनी केली आहे. या मागण्यांचं निवेदन आमदार अनुप अग्रवाल यांनी nagpur येथे नामदार नितीन गडकरींना समक्ष भेटून दिलं असून त्यावर संबंधित विषयांवर चर्चाही केली. दरम्यान याप्रसंगी नामदार जयकुमार रावल हे देखील उपस्थित होते. नामदार गडकरींनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे ही कामे लवकरच मार्गी लागण्याचा मार्गही मोकळा झाला आहे. आमदारपदी निवडून आल्यानंतर अनुप अग्रवाल यांनी शहर विकासाच्या प्रश्नांबरोबरच बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं तसेच अवधान औद्योगिक वसाहतीत उद्योगांना पूरक अशा सोयीसुविधा मिळाव्यात यावर लक्ष केंद्रित केलं आहे. अलीकडेच आमदार अनुप अग्रवाल यांनी MIDCत जाऊन तेथील अधिकाऱ्यांबरोबर औद्योगिक वसाहतीतील समस्या आणि उपाययोजना यावर सविस्तर चर्चा केली, प्रश्न समजून घेतले. MIDCच्या विस्तारीकरणावर अनुप अग्रवाल यांचा भर आहे. अवधान औद्योगिक वसाहतीत 3 शिफ्टमध्ये काम चालते. डिसान कंपनीपासून हॉटेल रेसिडेन्सीपर्यंत सर्व्हिस रस्ता काही ठिकाणी खंडित आहे. त्यामुळे MIDCत काम करणाऱ्या कामगारांना, अधिकाऱ्यांना तसेच उद्योजकांना दिवसा आणि रात्री अपरात्री लगतच्या mumbai महामार्गाचा वापर करावा लागतो. अत्यंत वर्दळीच्या असलेल्या या महामार्गावर गेल्या 3 वर्षात 35 अपघात झाले. या अपघातांमध्ये अनेक जण जायबंदी झाले तर 15 जणांना आपले प्राण गमवावे लागले. त्याचबरोबर रेसिडेन्सी हॉटेलपासून लळिंग टोल प्लाझापर्यंत अनेक अपघात झाले आहेत. हा भाग ब्लॅक स्पॉट म्हणून देखील ओळखला जातो. औद्योगिक वसाहतीमुळे या मार्गावर नेहमीच वर्दळ असते. हजारो कामगारांना औद्योगिक वसाहतीत कामासाठी जवळपासच्या खेड्यांवरून आणि शहरातून ये जा करावी लागते. NHIने चारपदरी रस्ता केला असला तरी सर्व्हिस रोडचा पूर्ण लांबीचा केलेला नाही.
सर्व्हिस रस्ता आणि पथदिव्यांची सोय केली तर रस्ता अपघात टाळता येतील, अनेकांचे जीव वाचतील, कामगारांचे बळी रस्ते अपघातात जाणार नाहीत. त्यामुळे सर्व्हिस रोड आणि पथदिवे लावावेत अशी मागणी आमदार अग्रवाल यांनी केली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 पारोळा चौफुली ते फागणेपर्यंतचा रस्ता चौपदरीकरण करावा, तसेच पदपथ पथदिवे लावावेत अशी मागणीही आमदार अग्रवाल यांनी केली आहे. त्याचबरोबर dhule शहरातील चाळीसगाव चौफुलीवर दोन महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गांचे जंक्शन असून चौफुलीचा परिसर हा कायमच वर्दळीचा असतो. 38 अपघातांमध्ये 21 जणांना या चौफुलीवर आपले प्राण गमवावे लागले असल्याचा गत 3 वर्षांच्या नोंदी police दप्तरी आहेत. या ठिकाणी उड्डाणपूल उभारण्यात यावा अशी मागणी आमदार अनुप अग्रवाल यांनी आमदार नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून शासनाकडून यापूर्वी रस्ते व इतर कामे मंजूर झाली आहेत, मात्र त्यातील काही कामे अद्यापही सुरू झालेली नाहीत किंवा अपूर्ण आहेत. या कामांची माहिती घेत जे ठेकेदार वर्क ऑर्डर मिळून 2-2 वर्ष झाली तरी कामे सुरू करत नसतील तर त्यांना नोटिसा काढा. त्यानंतरही ते कामे सुरू करत नसतील तर अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करून अन्य ठेकेदारांकडे ही कामे वर्ग करा, अशा सूचना dhule ग्रामीण मतदारसंघाचे आमदार राघवेंद्र भदाणे यांनी केल्या. नगाव येथील गंगामाई अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत त्यांनी आढावा बैठक घेतली. यात आमदार भदाणे यांनी सूचना केल्या. बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता RR Patil, उपविभागीय अभियंता DP इसे, उपविभागीय अभियंता DB Zalte, उपविभागीय अभियंता KN Patil यांच्यासह सर्व शाखा अभियंत्यांनी dhule तालुक्यातील विविध विकास कामांची माहिती आमदार भदाणे यांना दिली. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, शंकरराव खलाने, अशोक सुडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण शिंदे, जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील, भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस किशोर सिंघवी, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बापू कलाने, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य अशोक पाटील, रोहिदास पाटील, किशोर हालोर, पंचायत समिती माजी सभापती प्राध्यापक विजय पाटील, सदस्य विद्याधर पाटील, तुषार महाले, लामकानीचे माजी सरपंच धनंजय कुवर, फागण्याचे सरपंच भुरा पाटील, रानमळ्याचे सरपंच प्रवीण पवार, कापडण्याचे भटू बांबरे, सुदाम माळी, सखाराम पाटील, सागर देवरे, शरद पाटील, जगदीश देवरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. आमदार भदाणे म्हणाले की कवठळ ते कापडणे या रस्त्याचं काम मंजूर होऊन तेथे कामाची वर्क ऑर्डर होऊन 2 वर्ष झाली आहेत, तरीही संबंधित ठेकेदाराने अद्याप काम सुरू केलं नाही. या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून त्याच्याकडील काम दुसऱ्या ठेकेदाराकडे वर्ग करा. तसेच dhule तालुक्यातील नगाव बिलाडी रस्त्याचं काम संबंधित ठेकेदाराने अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं आहे, याबाबत त्याला नोटीस द्यावी. तसेच लळिंग अजनाळे रस्त्याचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही, या कामाच्या ठेकेदारालाही नोटीस द्यावी. कापडणे न्याहाळोद आणि नंदाने सोनगीर या रस्त्यांच्या कामांच्या दर्जाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावं व सर्वच कामे दर्जेदार कशी होतील याची काळजी घ्यावी, अशा सूचनाही आमदार राम भदाणे यांनी या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना केल्या.
वर्ष कॉन्ट्रॅक्टरने करायचा आणि त्याला दर 6 महिन्यांनी ॲन्युटीच्या मार्फत आणि व्याजाच्या मार्फत शासन पैसे देतं. या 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 कन्सेप्टमध्ये आता नवीन शासनात नवीन याच्यात आपण पाठपुरावा करून आपला एखाद दुसरा चांगला रस्ता प्रस्तावित करू शकतो. म्हणजे तो 10 मीटरचा रस्ता होऊन जाईल, कनेक्टिव्हिटी वाढून जाईल, नॅशनल हायवे स्टँडर्डचा रस्ता होऊन जाईल, आपल्या लोकांना टोल लागणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.